राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.
नेवासा येथील प्रजापिता ब्रम्हाकुमारी विश्वविद्यालयात रक्षाबंधन उत्सव साजरा. नेवासा येथील प्रजापिता ब्रम्हाकुमारी विश्वविद्यालयात शिवबाबांच्या चरणी राखी अर्पण करून रक्षाबंधन सण उत्साहात साजरा करण्यात आला. आत्मिक शांतीसाठी मन बुद्धी ईश्वराशी जोडा असे आवाहन प्रजापिता ब्रम्हाकुमारी विश्वविद्यालयाच्या प्रमुख राजयोगिनी सरला दिदी यांनी यावेळी झालेल्या कार्यक्रमात बोलताना केले. यावेळी विश्वविद्यालयात झालेल्या कार्यक्रम प्रसंगी शिवबाबांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन त्यांना विद्यालयाच्या राजयोगिनी सरला दिदी, राजयोगिनी वंदना दिदी, नगर येथील लता दिदी, प्रमिला दिदी, समृद्धी दिदी, सुरेशनगरचे सरपंच कल्याणराव उभेदळ, गोगलगावचे माजी सरपंच योगेशभाऊ मस्के, पत्रकार बाळासाहेब देवखिळे, पत्रकार सुधीर चव्हाण यांच्या हस्ते सेवेकरी श्रीमती कृष्णाताई लोखंडे यांनी स्वतः तयार केलेली राखी अर्पण करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी प्रजापिता ब्रम्हाकुमारी विश्वविद्यालय हे आत्मिक शांतीचे केंद्र असून या केंद्राला जोडून आपल्या मनुष्य जीवाचा उद्धार करण्याचे आवाहन उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून बोलताना केले. रक्षाबंधन कार्यक्रम हा भाऊ बहिणींचे नाते दृढ करणारा सण असून ओम शांती केंद्रात साजरा होणाऱ्या अशा कार्यक्रमातून येथील भाऊ बहिणींचे नातेही शिवबाबांच्या कृपा आशीर्वादाने मजबूत झाले असून येथे होत असलेल्या कार्याला बळकटी देण्याचे आश्वासन योगेशभाऊ मस्के, कल्याणराव उभेदळ, बाळासाहेब देवखिळे, सुधीर चव्हाण यांनी यावेळी बोलताना दिले. यावेळी राजयोगिनी सरला दिदी व राजयोगिनी वंदना दिदी, लता दिदी यांच्या हस्ते उपस्थित भाऊ आणि बहिणींना राख्या बांधण्यात आल्या. यावेळी उपस्थित भाविकांना बर्फी प्रसाद व केळीचे वाटप करण्यात आले. अशा विविध उपक्रमांनी रक्षाबंधन उत्सवाची सांगता करण्यात आली. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमिला दिदी यांनी केले. या कार्यक्रमाला पंचायत समितीचे माजी अधिकारी कृष्णा शिंदे, वसंतराव मुंगसे गुरुजी, रामचंद्र बर्डे यांच्यासह प्रजापिता ब्रम्हाकुमारी विश्वविद्यालयाचे साधक सेवेकरी उपस्थित होते. सौ प्रज्ञा बोळे देवखिळे यांनी उपस्थित भाऊ बहिणींचे आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
मध्ये बांधलं पण जायचंय. तर कुमारी पिहू.
Good morning everyone. My name is Pihu Kailash Shinde. I am studying in second standard. Respected principal.
खूप प्रिय बंधन आहे हे बंधन, अनेक बंधनांपासून मुक्त करणारं बंधन आहे. हे बंधन असं आहे की अनेक गोष्टींपासून रक्षण करणारं हे बंधन. हा पवित्रतेचा पावन पर्व रक्षाबंधन हा उत्सव आपण सर्वजण साजरा करतो. आता या बंधनाच्या कार्यक्रमामध्ये आमच्या पिहूला उमंग आला आणि पिहू म्हटली की स्वतंत्र दिवस आलाय, पंधरा ऑगस्ट जवळ आला, मी स्पीच म्हणणार आहे, म्हणून दोनही योगायोग आज आहे. खूप प्रिय बंधन आहे हे बंधन, अनेक अनेक बंधनांपासून मुक्त करणारं बंधन आहे. हे बंधन असं आहे की अनेक गोष्टींपासून रक्षण करणारं हे बंधन. हा पवित्रतेचा पावन पर्व रक्षाबंधन हा उत्सव आपण सर्वजण साजरा करतो. आता या बंधनाच्या कार्यक्रमामध्ये आमच्या पिहूला उमंग आला आणि पिहू म्हटली की स्वतंत्र दिवस आलाय, पंधरा ऑगस्ट जवळ आला, मी स्पीच म्हणत आहे, म्हणून दोनही योगायोग आज आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.